हॅलो फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणजे आता जे आपली महिला व बालविकास भरती आहे आणि जे ICDSची भरती आहे त्याच्यासाठी जे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत, म्हणजे हे खूप जास्त इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत, तर त्याच्यावर मी म्हणजे आम्ही रोज व्हिडिओज बनवणार आहोत. तर जर तुम्ही हे बघा आणि जर तुम्हाला उपयोगात येतीलच आहे, कारण की जे सिलॅबस आहे त्या सिलॅबसला पकडून आम्ही हे व्हिडिओ बनवत आहोत, तर तुम्हाला नक्की उपयोगात येतील अशी मी आशा करते. तर तुम्हाला आवडले तर हे नक्की बघाल, ठीक आहे. तर आपल्याला ICDSमध्ये ज्या पोस्ट आहे त्याच्यामध्ये जे सिलॅबस आहे म्हणजे इंग्रजी, मराठी आणि एकात्मिक बालविकास सेवा योजना आणि कायदे आणि पोषण अभियान. तर आपण जे एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे आहेत ते बघणार आहोत आणि पोषण अभियान बघणार आहोत. म्हणजे जवळपास 20, 30, 60 म्हणजे 60 गुणांसाठी जो सिलॅबस आहे तो आपण याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. तर तुम्ही बघा, हे मी नक्की आश्वासन देते की हे तुम्हाला नक्की कामात येईल, ठीक आहे. कारण की मी याच्यामध्ये सगळे म्हणजे टोटल 60 मार्क्ससाठी प्रश्नसंख्या 30 राहणार आहे, ते सर्व म्हणजे जे सिलॅबसमध्ये आहे ते सर्व मी कव्हर करणार आहे आणि त्याच्याबद्दल लक्षात ठेवण्याच्या काही ट्रिक्स असतील तर ते पण सांगणार, ठीक आहे. तर आता आपण बघू, जसं आता ICDSमध्ये महिलांबद्दल आणि बालकांबद्दल आपल्याला प्रत्येक गोष्ट या पॉईंट ऑफ व्ह्यूनं घ्यायची आहे, कारण की आपल्याला पेपरमध्ये जे फॅक्ट्स आहेत ते विचारतील. जसं आता महिला विकासमध्ये आपण बघणार आहोत, जागतिक महिला दिन आपल्या सर्वांना माहिती आहे, 8 मार्चला आपण सेलिब्रेट केला जाते. आणि जागतिक महिला वर्ष 1975 हा जागतिक महिला वर्ष म्हणून सेलिब्रेट केला गेला होता. आणि जागतिक महिला दशक म्हटलं तर 1976 to 1985 हा जो डिकेड होता तो आपण जागतिक महिला दशक म्हणून सेलिब्रेट केला होता, ठीक आहे. आता महिला व बालविकास विभाग आहे ते कशा अंतर्गत येते, तर जेव्हा 85मध्ये जो मंत्रालय होतं ना, मनुष्य विकास मंत्रालय अंतर्गत नाही का, हा जो महिला आणि बालविकास विभाग होता तो म्हणजे एक स्वतंत्र विभाग म्हणून स्थापन करण्यात आला होता 85मध्ये, ठीक आहे, मनुष्य विकास मंत्रालयाअंतर्गत. पण ते 1986मध्ये. त्याच्यानंतर मग 30 जानेवारी 2006मध्ये महिला आणि बालविकास विभागाचे रूपांतर स्वतंत्र मंत्रालयामध्ये करण्यात आले, ते कधी 2006मध्ये. आणि महाराष्ट्र शासन जे आहे त्यांनी 1993ला म्हणजे जे चाइल्ड अँड डेव्हलपमेंट म्हणजे जे आहे ना डिपार्टमेंट विभागाची, वुमेन अँड चाइल्ड डेव्हलपमेंट विभागाची स्थापना महाराष्ट्र शासनाने 1993मध्ये केली होती, ठीक आहे. आता म्हणजे हे झालं याचं बेसिक म्हणण्यापेक्षा की म्हणजे सुरुवात कुठून झाली बा. ठीक आहे. आता त्याच्यानंतर आहे महिलांच्या काही आंतरराष्ट्रीय परिषदा पण झाल्या आहे. त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत की आता जसं फर्स्ट जागतिक महिला परिषद ती कधी झाली होती? 1975मध्ये झाली होती. फर्स्ट जागतिक महिला परिषद ते मॅक्सिकोमध्ये झाली होती. ठीक आहे. आता आपल्याला माहीत आहे की आता हे जे 4 परिषदा झाल्या होत्या त्याच्यापैकी 75मध्ये नंतर 5 वर्षानंतर म्हणजे 5-5चा डिफरन्स आहे. पहिला 3 परिषदामध्ये, 2-3 परिषदामध्ये, जसं 75, नंतर 1980, नंतर 1985 आणि त्याच्यानंतर जे लास्ट आणि थर्डवाली आहे म्हणजे चौथी आणि तिसऱ्यामध्ये 10 वर्षाचा फरक आहे, म्हणजे 1985 to 1995. ठीक आहे. आता हे लक्षात कसं ठेवायचं, आपल्याला विचारू शकते की पहिली परिषद कुठे झाली होती जागतिक परिषद, तर ती झाली होती 1975मध्ये मॅक्सिकोमध्ये. दुसरी कुठे झाली होती ते कसं लक्षात ठेवायचं, मॅक्सिको. आता हा जो मॅक्सिकोमधला प्रत्येक याचा शेवटचा शब्द घ्यायचा आणि नंतर त्या शेवटच्या शब्दावरून आहे ना आपली नेक्स्टवाली जे परिषद आहे ते कुठे झाली होती ते कळते. जसं 1975ला मॅक्सिकोमध्ये झाली होती, मॅक्सिको को. नंतर मग सेकंड परिषद कुठे झाली होती तर बघा मॅक्सिकोचा को पकडायचा कोपेनहेगनला 1980मध्ये. ठीक आहे. आता थर्ड परिषद कुठे झाली होती तर सेकंड परिषद कुठे झाली होती ते बघायचं, कोपेनहेगनला झाली होती ना, तर कोपेनहेगनचा न पकडायचं म्हणजे नैरोबीला थर्ड परिषद झाली होती. ठीक आहे, केनियामध्ये. आता फोर्थ परिषद कुठे झाली होती, 1995ला झाली होती. तर थर्ड परिषदेमधला नैरोबीचा बी म्हणजे इकडे बीजिंग चायनामध्ये. ठीक आहे. हे झालं आपल्या 4 परिषदा, हे लक्षात ठेवा. पहिल्या 3 परिषदेमध्ये 5-5चा डिफरन्स आहे, 5-5 वर्षाचा, आणि नंतर चौथ्या परिषद तिसऱ्या आणि चौथ्यामध्ये 10 वर्षाचा. ठीक आहे. 1975, 1980, 1985, 1995. ओके. आता आपण एक करार आहे जो महिलांविरोधी म्हणजे सर्व प्रकारचे जे पण भेदभाव होते ना त्याचा निर्मूलनाचा करार, तो कधी झाला होता, 1979मध्ये झाला होता. त्याला आपण convention on elimination of all forms of discrimination against women म्हणजे असं हे म्हणतो. ठीक आहे. तर तो इंडियानी 80मध्ये स्वीकारला होता. त्याचा उद्देश काय होता की स्त्रियांचे जेवढे पण आर्थिक, सामाजिक किंवा सांस्कृतिक हक्क आहे ना त्याच्यामध्ये भेदभाव जे होते ना त्याचं निर्मूलन करण्यासाठी त्या म्हणजे नाही का त्या कराराचा उद्देश होता. ठीक आहे. तर हे झालं. आता आपण महिलांविषयी काही कायदे बघणार आहोत, ते खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे तो कायदा कोणत्याही वर्षी सुरू झाला आणि तो आपण कधी म्हणजे इंडियाने कधी लागू केला. ठीक आहे. इंडियामध्ये म्हणजे त्याची अंमलबजावणी कधी झाली. ठीक आहे. हे आपल्याला लक्षात ठेवायला. आणि जर कोणत्या कायद्यामध्ये आता सपोज आता कुठला एखादा कायदा आहे त्याच्यामध्ये आपण दोषी असणार तर मग आपल्याला किती वर्षाची म्हणजे नाही का दंड वगैरे आहे ते वगैरे आपल्याला लक्षात ठेवावं लागलं. आता महिलांविषयी कायदे.
पहिला आपण बघणार आहोत कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायदा. हा कधीचा आहे? 2005चा आहे. ठीक आहे, कारण की असं लक्षात ठेवा की आता 2000 आपण 2000च्या याच्यामध्ये गेलो आणि तेव्हा आपल्याला कळायला लागलं की नाही आपल्यावर हिंसाचार होता आणि त्याच्या विरोधात आपल्याला बोलायला पाहिजे. ठीक आहे, तर हा कायदा 2005चा आणि याची अंमलबजावणी झालेली आहे 2006पासून, म्हणजे 26 ऑक्टोबर 2006पासून. ठीक आहे, आता हुंडा प्रतिबंधक कायदा, आधी खूप हुंडा वगैरे घ्यायचे ना, तर 1961 आहे. 1961चे दोन कायदे आहेत, एक आहे हुंडा प्रतिबंधक कायदा आणि एक आहे मातृत्व लाभ कायदा. ठीक आहे, ते 1961चे आहे, 1961 आहे. आता हुंडा प्रतिबंधक कायदा 1961 आणि त्याची अंमलबजावणी 1 जुलै 1961 म्हणजे 1 जुलै 1961पासून सुरू झाली. आता याच्यामध्ये कसं आहे, जर तुम्ही हुंडा घेत आहे म्हणजे नाही का ह्या कायद्यानुसार, तर तुम्हाला 5 वर्षाची शिक्षा किंवा तुम्हाला 15,000 रुपये द्रवदंड असं तुम्हाला ते हे आहे. ठीक आहे, किंवा मग आता तुम्ही हुंडा घेतला नाही आहे म्हणजे अजून घ्यायचा आहे आणि तुम्ही मागणी केली आहे हुंड्याची, तर तेव्हा तुम्हाला 6 महिन्यापासून तर 2 वर्षापर्यंत म्हणजे कारावास होऊ शकते किंवा मग 10,000 द्रवदंड असू शकते. हे तुमच्या हुंडा प्रतिबंधक कायद्याची जे म्हणजे सजा ते आहे. ठीक आहे, आता आपला तिसरा आहे मातृत्व लाभ कायदा 1961. आता हा 1961चा आहे कायदा, पण याच्यामध्ये म्हणजे ह्याच्या आपल्याला हे कधी म्हणजे सुधारित कायदा कधी लागू झाला ते लक्षात ठेवायचं आहे. तो आता 1 एप्रिल 2017पासून सुधारित कायदा लागू झाला आहे त्याचा. त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. ठीक आहे, एक आहे पहिला जे आहे म्हणजे दोन नाही आहेत आणखी गोष्टी, तर इम्पॉर्टंट गोष्टी कोणत्या आहे, तर आधी आहे ना म्हणजे पहिले जे दोन जिवंत अपत्य आहे, पहिला आणि दुसरा, त्यांचा जन्म झाला, त्याच्यानंतर आपल्याला आधी नाही का आधी जेव्हा 2017च्या आधी आपल्याला 12 वीक सुट्ट्या मिळायच्या, रजा भेटायची, आता ते 26 हप्ते रजा केलेली आहे. ठीक आहे, आता 2017नुसार. आणि 2पेक्षा अधिक अपत्य असतील म्हणजे 2पेक्षा अधिक अपत्य असतील म्हणजे मुलं वगैरे असतील तर तेव्हा आपल्याला 12 वीक म्हणजे आधी जसं 12 हप्ते होते ते 12 हप्त्याचीच रजा ठेवलेली आहे. ठीक आहे, आता हे झालं जेव्हा तुम्ही म्हणजे नॅचरली अपत्य तेव्हाचं. ठीक आहे, आता सरोगसीद्वारा किंवा म्हणजे सरोगसी किंवा आपण जे दत्तक वगैरे घेतो ना त्याच्यानुसार जर तुम्ही हे केलेलं आहे म्हणजे 3 महिन्यापेक्षा कमी म्हणजे वय ज्याचं असेल अशा बालकाला तुम्ही दत्तक वगैरे घेतलं तर तुम्हाला 12 हप्त्याचीच रजा भेटेल. आणि 50पेक्षा अधिक कामगार वगैरे ज्या कंपनीमध्ये वगैरे, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, हां, तर आता आहे आपला वैद्यकीय गर्भपात प्रतिबंधक कायदा 1971 हा लागू कधी झाला म्हणजे सुधारणा, ठीक आहे, 25 मार्च 2021मध्ये. जर आता याच्यामध्ये कसं आहे, जर तुम्हाला गर्भपात करायचा आहे तर जर 20 हप्ते झाले असतील तर तेव्हा तुम्हाला एक जो तज्ज्ञ राहते डॉक्टर त्याचा सल्ला घ्यावा लागेल. आणि जर 20पेक्षा जास्त वीक झाले असतील आणि 20 वीक टू म्हणजे 20 वीक्स टू 24 वीक्स तर तुम्हाला 2 तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा लागेल, कारण की तेव्हा जास्त रिस्क असते ना त्याच्यामुळे. तर अशा प्रकारे हे आपलं आहे कायदे. तर आपण एकदा ओव्हरलुक करू, ठीक आहे. पहिला आहे तुमचा कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायदा 2005चा, अंमलबजावणी 2006पासून झाली. नंतर आहे हुंडा प्रतिबंधक कायदा 1961चा, ठीक आहे, 1 जुलै 1961पासून त्याची अंमलबजावणी झाली. जर हा मातृत्व लाभ कायदा 1961चा, 1961चे 2 कायदे आहेत, हुंडा प्रतिबंधक कायदा 1961 आणि मातृत्व लाभ कायदा 1961. हां, नंतर आहे सतीप्रथा बंदी कायदा 1987. नंतर आहे कामाच्या ठिकाणी महिलांची लैंगिक छळ, ते आता आपण काम करायला लागलो ना त्याच्यामुळे मग ते 2013, म्हणजे हा लेटेस्ट असल्यासारखा आहे, ठीक आहे. आणि गर्भ धारणापूर्व व प्रसूतीपूर्व निदानतंत्र 1994पासून आणि 2003मध्ये त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात आल्या आहे. वैद्यकीय गर्भपात प्रतिबंधक कायदा 1971चा आहे, 2021मध्ये त्याच्यात सुधारणा करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे आपण आता म्हणजे जसं कायदे वगैरे कंप्लीट केलेले आहे त्याचप्रकारे आपण ह्याच्यामधल्या म्हणजे करंटशी रिलेटेड जितके आपण महिलांशी संबंधित किंवा बालकांशी संबंधित योजना असतील आणि कायदे असतील आणि करंटमध्ये जितके पण टॉपिक असतील याच्याशी रिलेटेड म्हणजे जितकं काही पेपरमध्ये येऊ शकते एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे आणि पोषण अभियान याच्या अंतर्गत ते सर्व मी या लेक्चर्समध्ये घेणार आहे. तर तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की करा. Thank you.